प्रकारे बटाट्याची अशी साल काढून घेऊया. नंतर असे उभे बटाट्याचे स्लाइस करून घेऊया. सर्व बटाटे स्लाइस करून घेते. या प्रकारे बटाटे सर्व स्लाइस करून ठेवलेत. तोपर्यंत इकडं पाणी गरम करायला ठेवलं. त्यामध्ये मीठ, थोडीशी हळद आणि पाणी गरम करायला टाकले. आता आपण याच्यात सर्व सगळ्या स्लाईस अशा सोडून देऊया. 5 मिनटं थोडं शिजून घेऊया. या प्रकारे आपण सर्व काढून घेतली. हिला 5-10 मिनटं थंड करून घेऊ. हे थंड झालं, याच्यात आता आपण कॉर्नफ्लॉवर ॲड करून मिक्स करून घेऊया. हे बघा, आता तेल गरम झालंय. आता आपण याच्यात फ्रेंच फ्राईज तळून घेऊया. आता हिला गोल्डन फ्राय होस्तोवर आपण तळून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे गोल्डन तयार केली आपण फ्राईज. आता हिला काढून घेते मी, तुम्हाला दाखवते किती क्रिस्पी झाली. हे बघा, या प्रकारे अशी कुरकुरीत मस्त अशी फ्रेंच फ्राय तयार होते. तोपर्यंत मी मसाला पण तयार केलाय. यामध्ये लाल तिखट, आमचूर पावडर आणि थोडंसं चाट मसाला टाकलाय मी. त्याच्यात आपण मिक्स करून घेऊया. या प्रकारे फ्रेंच फ्राईज तयार होते. तुम्ही करा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा कशी झाली ते.